ए रे कैलाशीच्या राजा, तुला वंदितो वारंवार. ए रे कैलाशीच्या राजा, तुला वंदितो वारंवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. ए रे कैलाशीच्या राजा, तुला वंदितो वारंवार. ए रे कैलाशीच्या राजा, तुला वंदितो वारंवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. दीप दीपांचा दिवा जाळिला कैलासावरती. दीप दीपांचा दिवा जाळिला कैलासावरती. हात जोडून विनंती करीते भोलेनाथाशी. हात जोडून विनंती करीते भोलेनाथाशी. पिंडीवरती बेल चढवता दह्या दुधाची धार. पिंडीवरती बेल चढवता दह्या दुधाची धार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. ए रे कैलाशीच्या राजा, तुला वंदितो वारंवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. मुठभर तांदूळ घेऊन हाती दाने अनिदार. मुठभर तांदूळ घेऊन हाती दाने अनिदार. पांढऱ्या फुलांचा गुंफुनी वाहिते मी हार. पांढऱ्या फुलांचा गुंफुनी वाहिते मी हार. गळ्यामध्ये नाग डोले शिरी गंगाधार. गळ्यामध्ये नाग डोले शिरी गंगाधार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. ए रे कैलाशीच्या राजा, तुला वंदितो वारंवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. डम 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 डमरू वाजे कैलासावरती. डम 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 डमरू वाजे कैलासावरती.
त्रिशूल डमरू घेऊन हाती संगे पार्वती. त्रिशूल डमरू घेऊन हाती संगे पार्वती. चंद्राची ती कोर शिरी जटाचा भार. चंद्राची ती कोर शिरी जटाचा भार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. ए रे कैलाशीच्या राजा तुला वंदित वारंवार. ए रे कैलाशीच्या राजा तुला वंदित वारंवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. भक्तिभावाने करीन तुझे सोमवार. या श्रावण महिन्यात, या श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. या पहिल्या सोमवारी, या पहिल्या सोमवारी बेल पाच पानाचा, बेल पाच पानाचा, बेल पाच पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. बेल पाच पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. या श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. या दुसऱ्या सोमवारी, या दुसऱ्या सोमवारी बेल अकरा पानाचा, बेल अकरा पानाचा, बेल अकरा पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. बेल अकरा पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. या श्रावण महिन्यात, वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. या तिसऱ्या सोमवारी, या तिसऱ्या सोमवारी बेल एकवीस पानाचा, बेल एकवीस पानाचा, बेल एकवीस पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. बेल एकवीस पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. या श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. या चौथ्या सोमवारी, या चौथ्या सोमवारी बेल एकशे आठ पानाचा, एकशे आठ पानाचा, एकशे आठ पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. एकशे आठ पानाचा, बेल मी वाहिला प्रेमाचा. या श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. या पाचव्या सोमवारी, या पाचव्या सोमवारी शिवमुठ वाहीन भावाची, शिवमुठ वाहीन भावाची, शिवमुठ वाहीन भावाची, जोडवात लावीन प्रेमाची. शिवमुठ वाहीन भावाची, जोडवत लावीन प्रेमाची. या श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतो या, वारा झुडझुड वाहतो या, वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या. वारा झुळझुळ वाहतो या, शंकर तपाला बसले या.